नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी आपण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमधून तुम्हाला राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे सर्व प्रकारचे प्रश्न आपण इंट्रोड्यूस करून दिले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण भारत अभियान याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. येणाऱ्या परीक्षेसाठी व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. तर पहा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आणि निपुण भारत अभियान यांचा काय सहसंबंध आहे ते आपण पहिल्यांदा पाहूया. तर पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान म्हणजेच फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरेसी, त्यालाच आपण एफ एल एन असं म्हणतो. हा शब्द तुम्ही ऐकला असणार आहे. एफ एल एन यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. तर धोरणामध्ये असं नमूद केलेलं होतं की इयत्ता तिसरीपर्यंत सर्व मुलांमध्ये मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान प्राप्त करणे हे एक अत्यावश्यक राष्ट्रीय उद्दिष्ट आपलं असलं पाहिजे. तर या उद्दिष्टाला प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी शिक्षण मंत्रालयानं राष्ट्रीय निपुण भारत अभियान, त्यालाच आपण National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy, यालाच आपण काय म्हणतो, निपुण असं म्हणतो. निपुण भारत मिशन असं आपण त्याला म्हणतो. तर हे सुरू केलेलं आहे. त्यामुळं निपुण भारत हे एन ई पी दोन हजार वीसच्या जो महत्त्वाचा दृष्टिकोन आहे त्याच्यातून त्यांच्या उद्दिष्टापैकी एक महत्त्वाचा भाग त्याला आपण म्हणू शकतो. तर पहा, निपुण भारत अभियान याच्याबद्दल जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व प्रकारचे प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला वाटत नाही की तुम्हाला आणखी कोणता व्हिडिओ पाहण्याची परीक्षेच्या दृष्टीनं आवश्यकता लागणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा, येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महत्त्वाची सूचना, मानसशास्त्र विषयाच्या टेस्ट आपण आपल्या Akshay Gore ॲपवर अपलोड करत आहोत. तर पहा, टी ई टीच्या सर्व टेस्ट त्या ठिकाणी फ्री आहेत. मानसशास्त्र विषयाचे जेवढे काही लेक्चर्स घेतलेले आहेत त्या सर्व पी डी एफ जवळपास चारशे पेजेसच्या पी डी एफ आहेत आणि एकशे तेरा पेजेसच्या ज्या काही आपल्या नोट्स होत्या मानसशास्त्राच्या त्या देखील त्या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत. विज्ञान विषय असू द्या, नागरिकशास्त्र विषय असू द्या, टी ई टीच्या पंचवीस टेस्ट असू द्या, त्या सर्व त्या ठिकाणी फ्री आहेत. आणि मानसशास्त्र जे काही टेट एक्झामसाठी असणार आहे त्याच्या पंचवीस टेस्ट अपलोड करण्याचं काम चालू आहे. सध्याला आठ टेस्ट अपलोड केलेले आहेत, बाकीच्या टेस्ट लवकरच अपलोड करतो. एक ते दोन दिवसामध्ये सर्व टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. आणि दररोज जे काही आपल्या या ठिकाणी स्टडी मटेरियल असणार आहे इथून पुढे आपण फक्त ॲपवर अपलोड करणार आहोत. टेलिग्राम चॅनल आपलं त्या ठिकाणी ॲक्टिव्ह नाही, ते सर्चमध्ये येत नाही, त्याच्यामुळं आपल्या फोनमध्ये Akshay Gore हे ॲप असलं पाहिजे जर आपण शिक्षक भरतीची तयारी करत असाल तर. ठीक आहे, सर्व एक्झामसाठी आपण त्या ठिकाणी मटेरियल उपलब्ध करून देणार आहोत. नक्कीच ॲप डाउनलोड करा. चला, जास्त वेळ न घेता या ठिकाणी प्रश्नांना सुरुवात करूया. चला, प्रश्न पहिला, निपुण भारत योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर पहा, निपुण भारत योजनेचा उद्देश काय आहे? उच्च शिक्षण सुधारणे, व्यावसायिक कौशल्य विकसित करणे, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान सुनिश्चित करणे, प्रौढ शिक्षण वाढवणे. तर याचं उत्तर असणार आहे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान काय करणे, सुनिश्चित करणे हे निपुण भारत योजनेचे मुख्य उद्देश आहे. चला, थोडक्यात स्पष्टीकरण. निपुण भारत योजनेअंतर्गत आपल्याला काय करायचं आहे तर भारतातील प्रत्येक मुलाने इयत्ता तिसरीपर्यंत त्याला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आलं पाहिजे, हे आपल्याला कन्फर्म करायचं आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन. या ठिकाणी जास्त स्पष्टीकरण नसणार आहे, वस्तुनिष्ठ माहिती आपण पाहतोय. ठीक आहे, जे काही निपुण भारत अभियानामध्ये असणाऱ्या फॅक्ट्स आहेत त्याच्यावर आधारित व्हिडिओ आहे, त्यामुळे कमीत कमी वे वेळामध्ये तुमचा हा व्हिडिओ पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून एक्झामच्या आधी पाहत जास्त स्पष्टीकरण दिलं, जास्त समजावून सांगितलं की आपल्याला आवडत नाही. आपल्याला फक्त प्रश्न आणि उत्तर पाहिजे असतात, तशा प्रकारचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं महत्त्वाचे प्रश्न आणि डायरेक्ट उत्तर आपण या ठिकाणी डिस्कस करूया. चला, निपुण भारत योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे? तर पहा, शिक्षण मंत्रालयाने या ठिकाणी योजना सुरू केलेली आहे. यानंतर चला पुढचा प्रश्न, निपुण भारत योजनेचे उद्दिष्ट कोणत्या वर्षापर्यंत साध्य करायचे आहे? तर निपुण भारत योजनेचे उद्दिष्ट जे आहे ते दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षापर्यंत आपल्याला साध्य करायचं आहे. चला पुढचा प्रश्न, निपुण या शब्दाचा पूर्ण अर्थ काय होतो? निपुण या शब्दाचा पूर्ण अर्थ काय होतो? व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला आत्ताच त्या ठिकाणी फुल फॉर्म सांगितलेला होता. या ठिकाणी चुकीचे पर्याय वाचत नाही, डायरेक्ट या ठिकाणी बरोबर पर्याय लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, निपुणचा पूर्ण अर्थ या ठिकाणी काय आहे? National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy, याला काय म्हणतात? निपुण असं म्हणतात. यानंतर निपुण भारत योजनेत खालीलपैकी कोणत्या वयोगटातील मुलांवर लक्ष केंद्रित केले जाते? तर याचं उत्तर काय असणार आहे? निपुण भारत योजना त्या ठिकाणी काय सांगितलं तुम्हाला? तिसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं. ठीक आहे, तर पहा तीन ते नऊ वर्षांचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं जातं निपुण भारत योजनेमध्ये. चला पुढचा प्रश्न पाहू. निपुण भारत योजनेत एफ एल एनचा अर्थ काय आहे? एफ एल एनचा अर्थ काय आहे? तर पहा, फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरेसी, पर्याय क या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. F L N long form लक्षात ठेवायचा, खूप महत्त्वाचा आहे, फाउंडेशन लिटरसी अँड न्यूमरेसी, ज्याचा अर्थ पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान असा आहे आणि ही निपुण भारत योजनेचा आधारस्तंभ आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक सात, निपुण भारत योजनेच्या अंमलबजावणीसाठी खालीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? तर शिक्षकांचं प्रशिक्षण, अभ्यासक्रमात बदल, शैक्षणिक साधनांची उपलब्धता, तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वरीलपैकी सर्व उत्तर येणार आहे. लक्षात ठेवा, निपुण भारत योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शिक्षकांना ट्रेनिंग दिलं जाते, अभ्यासक्रमामध्ये बदल केला जातोय आणि शैक्षणिक साधनांची त्या ठिकाणी उपलब्धता आपल्याला आवश्यक असणार आहे. यानंतर चला पुढचा प्रश्न पाहूया. निपुण भारत योजनेत शिक्षकांच्या क्षमतावृद्धीसाठी कशावर भर दिला जातो? केवळ सैद्धांतिक ज्ञान, केवळ ऑनलाईन प्रशिक्षण, प्रत्यक्ष अनुभव आणि सतत व्यावसायिक विकास, वर्षातून एकदा प्रशिक्षण. तर पहा या ठिकाणी शिक्षकांना प्रत्यक्ष अनुभव देणं आणि सतत व्यावसायिक त्यांचा प्रोफेशनल डेव्हलपमेंट झाली पाहिजे, व्यावसायिक विकास झालेला पाहिजे. यानंतर पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक नऊ, निपुण भारत या योजनेत पालकांची भूमिका काय आहे? केवळ मुलांना शाळेत पाठवणे, शिक्षकांना मदत न करणे, मुलांच्या शिकण्यात सक्रिय सहभाग घेणे आणि प्रोत्साहन देणे, या ठिकाणी ही पालकांची भूमिका असणार आहे निपुण भारत या योजनेमध्ये. यानंतर चला प्रश्न क्रमांक दहा, निपुण भारत योजनेत मुलांच्या प्रगतीचे मूल्यांकन कसे केले जाईल? केवळ वार्षिक परीक्षा, केवळ तोंडी परीक्षा, नियमित मूल्यांकन आणि अभिप्राय, वर्षातून दोन वेळा मोठे मूल्यमापन. तर पहा, मी एन ई पी दोन हजार वीसच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं, मूल्यांकन असलेला पर्याय या ठिकाणी बरोबर असणार आहे. यासंबंधी प्रश्न आला. तर मूल्यांकन हे वर्षभर असतं, मूल्यमापन वर्षाच्या शेवटी असतं किंवा सत्राच्या शेवटी असतं. मूल्यांकन म्हणजे काय आहे? टू इन्क्रीज क्वालिटी, आणि मूल्यमापन म्हणजे काय आहे? टू जज क्वालिटी. आपल्याला मुलांची क्वालिटी जज करायची का इन्क्रीज करायची, वाढवायची आहे, त्यामुळे मूल्यांकन आवश्यक आहे. नियमित मूल्यांकन वर्षभर त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे. त्यासाठी पहा, नियमित मूल्यांकन आणि अभिप्राय या ठिकाणी निपुण भारत योजनेमध्ये मुलांच्या प्रगतीचं मूल्यांकन कसं करायचं आहे? नियमित करायचं आहे आणि अभिप्राय पण त्या ठिकाणी द्यायचा आहे. चला, जास्त स्पष्टीकरणाची या ठिकाणी आवश्यकता नाही. पुढचा प्रश्न, निपुण भारत योजनेत कोणत्या भाषेतील शिक्षणाला प्रोत्साहन दिले जाते? तर या योजनेमध्ये पहा, केवळ इंग्रजी, केवळ हिंदी, मातृभाषा आधारित बहुभाषिक शिक्षण, कोणतीही एक भाषा. काय असणार याचं उत्तर? पहा, निपुण भारत योजनेमध्ये, कारण याच्या आधी आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं लेक्चर केलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यावर आधारितच हे लेक्चर असणार आहे, परंतु निपुण भारत योजनेची आपल्याला इन डिटेल माहिती पाहिजे, ठीक आहे, एकही प्रश्न आपला चुकला नाही पाहिजे. तर पहा, मातृभाषा आधारित बहुभाषिक शिक्षण या ठिकाणी याला प्रोत्साहन दिलं जातं. यानंतर पहा, मातृभाषा आधारित बहुभाषिक शिक्षण मुलांच्या शिक्षणाची सुरुवात त्यांच्या मातृभाषेतून व्हावी आणि त्यानंतर इतर भाषा शिकण्यास त्यांना प्रोत्साहन मिळावं यावर या योजनेचा भर आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक बारा, निपुण भारत योजनेत शिकण्यासाठी अनुकूल वातावरण कसे निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित केले जाते? तर केवळ नवीन इमारती बांधून, केवळ डिजिटल बोर्ड लावून, सुरक्षित, उत्तेजक आणि सहभागी शिक्षण वातावरण तयार करून आणि मुलांना जास्त गृहपाठ देऊन. गृहपाठ देणे जास्त या ठिकाणी चुकीचं आहे. केवळ केवळ असणारे दोन पर्याय या ठिकाणी एलिमेंट केले. उत्तर काय आहे? सुरक्षित, उत्तेजक आणि सहभागी शिक्षण वातावरण तयार करणे. चला, स्पष्टीकरण या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही आपल्याकडं, कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न द्यायचे आहेत. निपुण भारत योजनेत समुदाय आणि स्वयंसेवकाची भूमिका काय असू शकते? केवळ आर्थिक मदत करणे, शाळेच्या कामात हस्तक्षेप करणे, शैक्षणिक उपक्रमामध्ये मदत करणे आणि प्रेरणा देणे. या ठिकाणी सगळ्यात पॉझिटिव्ह पर्याय आहे शैक्षणिक उपक्रमामध्ये मदत करणे आणि प्रेरणा देणे, हे निपुण भारत योजनेमध्ये स्वयंसेवकाचं भूमिका असणार आहे. यानंतर चला पुढचा प्रश्न पाहूया. ही पी डी एफ आपल्याला Akshay Gore ॲपवर उपलब्ध होणार आहे, ठीक आहे. त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करून घ्या. जेवढे काही व्हिडिओ बघते त्या सर्वांनी ॲप डाउनलोड करून घ्या, कारण आपला व्हिडिओ झाला की आपण त्या ठिकाणी पी डी एफ अपलोड करणार आहोत. प्ले स्टोअरवर Akshay Gore ॲप आहे, ते डाउनलोड करून घ्या, ठीक आहे. चला, निपुण भारत योजनेच्या अंतर्गत शाळांमध्ये कोणत्या सुविधा पुरवण्यावर भर दिला जातो? केवळ क्रीडांगण, केवळ संगणक प्रयोगशाळा, मूलभूत सुविधा, खेळणी, शैक्षणिक साहित्य, केवळ मोठे वर्ग. निपुण भारत योजनेच्या अंतर्गत शाळांमध्ये मूलभूत सुविधा पुरवल्या जातात, खेळणी दिली जातात, शैक्षणिक साहित्य दिलं जातं, ठीक आहे. वयोगट कोणता आहे? तीन ते नऊ वर्षांच्या मुलाचा. त्यासाठी पहा त्यांना मूलभूत सुविधा, खेळणी आणि शैक्षणिक साहित्य दिलं जातं. चला, निपुण भारत योजनेत तंत्रज्ञानाचा वापर कशासाठी केला जाईल? पहा, केवळ ऑनलाईन वर्ग घेण्यासाठी, केवळ शिक्षकावर नियंत्रण ठेवण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी केवळचे दोन पर्याय पहा, केवळ केवळ असणारे मी एलिमिनेट केलेले आहेत. यानंतर शिक्षण प्रक्रिया अधिक प्रभावी आणि मनोरंजक बनवण्यासाठी, याचं हे बरोबर उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला, निपुण भारत योजनेत कोणत्या स्तरावर लक्ष केंद्रित केले जाते? केवळ प्राथमिक स्तर, केवळ माध्यमिक स्तर, पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक स्तर, उच्च माध्यमिक स्तर. तर पहा, या ठिकाणी निपुण भारत योजनेमध्ये कोणत्या स्तरावर लक्ष केंद्रित केलं जातं? स्पष्टीकरण पाहूया. निपुण भारत योजनेमध्ये पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक स्तर. ठीक आहे, ही योजना मुख्यतः मुलांच्या शैक्षणिक प्रवासाच्या सुरुवातीच्या टप्प्यावर म्हणजेच पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक स्तरावर लक्ष केंद्रित करते. माध्यमिकच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना नाही. ठीक आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक म्हणजेच निपुण भारत योजना आहे. चला, निपुण भारत योजनेच्या यशामध्ये खालीलपैकी कुणाचा सहभाग महत्त्वाचा आहे? केवळ शिक्षक, केवळ विद्यार्थी, शिक्षक विद्यार्थी, पालक आणि कम्युनिटी म्हणजे समुदाय यांचं हे बरोबर उत्तर असणार आहे. चला, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, निपुण भारत योजनेच्या प्रगतीचे निरीक्षण आणि मूल्यांकन कोण करेल? केवळ केंद्र सरकार, केवळ राज्य सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या स्तरावर विविध यंत्रणा. पहा, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या स्तरावरील यंत्रणा या ठिकाणी पहा निपुण भारत योजनेच्या प्रगतीचं निरीक्षण आणि मूल्यांकन करणार आहेत. स्पष्टीकरण पाहतो या ठिकाणी आपण. योजनेच्या प्रगतीचे नियमित निरीक्षण आणि मूल्यांकन केंद्र आणि राज्य सरकारच्या स्तरावर असलेल्या विविध यंत्रणांद्वारे केले जाईल. यानंतर पुढचा प्रश्न, निपुण भारत योजनेच्या अंतर्गत लक्ष निर्धारित अध्ययन लक्ष निर्धारित अध्ययन निष्पत्ती, ठीक आहे, कोणत्या इयत्तेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत? लक्ष निर्धारित अध्ययन निष्पत्ती, लर्निंग आउटकम्स. तर पहा, निपुण भारत योजनेचा मुख्य उद्देश इयत्ता तिसरी पूर्ण करेपर्यंत सर्व मुलांमध्ये अपेक्षित अध्ययन निष्पत्ती प्राप्त करणे हा आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? इयत्ता तिसरी येणार आहे. इयत्ता तिसरी लक्षात ठेवायचं, तिसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपलं जे आउटकम असणार आहे ते भेटण्याचं आपलं गोल आहे निपुण भारत योजनेअंतर्गत. चला, निपुण भारत योजनेमध्ये राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र परख याची भूमिका काय असेल? परखची भूमिका काय आहे? परखचा लॉंग फॉर्म देखील आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. ज्यांना लक्षात आहे त्यांनी कमेंट करून सांगा. तर पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीचं काय करायचं आहे? मूल्यांकन करायचं आहे. परत मूल्यांकन आलं बघा, त्या ठिकाणी सांगितलं तर मूल्यमापन नाही तर मूल्यांकन करायचं आहे. हे काम आहे परखचं. परख लक्षात ठेवा, परख काय करतं? परख करतं मूल्यांकन. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीचं मूल्यांकन करण्याचं काम परख हे करतं. ठीक आहे, परख म्हणजे काय आहे? Performance assessment review and analysis of knowledge for holistic development हे राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र आहे जे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं मूल्यांकन करण्यासाठी मानके तयार करेल.
चला पुढचा प्रश्न, निपुण भारत योजनेत विद्याप्रवेश कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? पहिलीच्या विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करणे, शिक्षकांना शाळेत येण्यासाठी प्रोत्साहित करणे, बालकांच्या शाळेसाठीच्या तयारीचा कार्यक्रम चालवणे, पालकांना शिक्षण प्रणालीची माहिती देणे. तर विद्याप्रवेश नावावरून आपल्याला लक्षात येतं पहा, विद्याप्रवेश या कार्यक्रमाचा उद्देश काय असणार आहे? तर याचं उत्तर असणार आहे क, बालकांच्या शाळेसाठीच्या तयारीचा कार्यक्रम चालवणे. विद्याप्रवेश हा तीन महिन्यांचा खेळ आधारित मॉड्यूल आहे जो इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांसाठी शाळेसाठीची तयारी करून घेतो. विद्याप्रवेश शाळेमध्ये जो काही मुलांची तयारी असते शाळेच्या ॲडमिशनची, ठीक आहे, त्यावेळेसची गोष्ट, शाळेमध्ये जेव्हा मुलं ॲडमिशन घेतात, शाळेत येतात, त्यावेळेसचा हा मॉड्यूल असणार आहे. किती महिन्यांचा असणार आहे? तीन महिन्यांचा विद्याप्रवेश हा तीन महिन्यांचा खेळ आधारित मॉड्यूल असणार आहे जो इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांसाठी तयारी करून घेतो. चला पुढचा प्रश्न, निपुण भारत योजनेत फाउंडेशनल स्टेजमध्ये कोणत्या शैक्षणिक टप्प्यांचा समावेश होतो? फाउंडेशनल स्टेजमध्ये पहा, निपुण भारत योजनेमध्ये केवळ पूर्वप्राथमिक शिक्षण, पूर्वप्राथमिक आणि इयत्ता पहिली, पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली आणि दुसरी, पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरी. तर लक्षात ठेवायचं, निपुण भारत योजनेमध्ये फाउंडेशनल स्टेज लिहून घ्या, महत्त्वाचं आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट घेऊन ठेवू नका, नंतर काय होतं आपण ते वाचत नाहीत. लिहून घ्या, फाउंडेशनल स्टेजमध्ये कोणत्या टप्प्यांचा किंवा कोणत्या इयत्तांचा समावेश होतो? तर पहा, पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरी. परत एकदा निपुण भारत म्हणजे पहा कितवीपर्यंतच्या मुलांसाठी आहे? पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी आणि तिसरी. तिसरीपर्यंतचं उत्तर लक्षात ठेवायचं, तिसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार फाउंडेशनल स्टेजमध्ये तीन ते आठ वयोगटातील मुले येतात, ज्यात पूर्वप्राथमिक शिक्षण आणि इयत्ता पहिली ते तिसरीचा समावेश होतो. चला, निपुण भारत योजनेत समग्र शिक्षण अभियानाची भूमिका काय आहे? केवळ पायाभूत सुविधा पुरवणे, केवळ शिक्षकांचे वेतन देणे, केवळ केवळ असणारे पर्याय या ठिकाणी उत्तर नसतात. याआधी पण सांगितलं, नाईंटी नाईन पर्सेंट नसतात, वन पर्सेंटमध्ये तुमची गॅरंटी त्या ठिकाणी. ठीक आहे, तर पहा दोन पर्याय एलिमिनेट झाले. तिसरा पर्याय आहे निपुण भारत योजनेच्या उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी आर्थिक आणि इतर सहाय्य पुरवणे. हे काय आहे? समग्रचं भूमिका असणार आहे. निपुण भारत योजनेमध्ये उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आर्थिक आणि इतर सहाय्य पुरवणे हे समग्र शिक्षणचं काय आहे, समग्रचं काय आहे, भूमिका असणार आहे. चला पुढचा प्रश्न, निपुण भारत योजनेत राजकीय अंमलबजावणी योजना कोण तयार करतं? केंद्र सरकार, राज्य सरकार, जिल्हा प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती. तर पहा, राजकीय अंमलबजावणी योजना, स्टेट इम्प्लिमेंटेशन प्लॅन, त्याला आपण एस आय पी असं म्हणतो. ठीक आहे, एस आय पीचा पहा या ठिकाणी लॉंग फॉर्म थोडासा नवीन तुम्हाला ऐकायला भेटला असणार आहे. स्टेट इम्प्लिमेंटेशन प्लॅन, त्यालाच आपण राजकीय अंमलबजावणी योजना असं म्हणतो, जी की निपुण भारत योजनेमध्ये आहे. तर ती कोण तयार करतं? केंद्र, राज्य सरकार, जिल्हा प्रशासन की शाळा व्यवस्थापन समिती?
तर पहा, याचं उत्तर काय असणार आहे? एस आय पी या ठिकाणी कोण तयार करतं? तर राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते या ठिकाणी तयार करतं. प्रत्येक राज्य आपल्या विशिष्ट गरजा आणि परिस्थितीनुसार निपुण भारत योजनेच्या अंमलबजावणीसाठी राजकीय अंमलबजावणी योजना तयार करतं. प्रत्येक राज्य आपापल्या लेवलला, आपापल्या परिस्थितीनुसार, आपापल्या राज्यातील विद्यार्थ्यांच्या गरजानुसार त्या ठिकाणी ते तयार करू शकतात. चला, निपुण भारत योजनेत शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी कोणत्या नवीन पद्धतींचा अवलंब केला जाऊ शकतो? शिक्षकांची व्यावसायिक विकास झाला पाहिजे त्यासाठी केवळ पारंपरिक कार्यशाळा, केवळ ऑनलाईन अभ्यासक्रम. तर पहा, तिसरा पर्याय बरोबर आहे. लक्षातच ठेवा तुम्ही, निपुण भारत योजनेमध्ये शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी काय काय केलं जाणार आहे? तर पहा, कृती संशोधन, ॲक्शन रिसर्च केला जाणार आहे. समवयस्क शिक्षण, पिअर लर्निंग, ठीक आहे, म्हणजे आपल्या वयाचे जे असतात त्यांच्यासोबत लर्निंग करायची, आणि मेंटॉरिंग. या तीन गोष्टी शब्द लिहूनच ठेवा. निपुण भारतामध्ये पहा, या ठिकाणी शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी कृती संशोधन केलं जाणार आहे, समवयस्क शिक्षण म्हणजे पिअर लर्निंग केलं जाणार आहे आणि मेंटॉरिंग केली जाणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक सव्वीस, निपुण भारत योजनेच्या यशाचे मूल्यांकन करण्यासाठी कोणते प्रमुख निर्देशक वापरले जाऊ शकतात? तर पहा, की परफॉर्मन्स इंडिकेटर्स असं या ठिकाणी म्हणलेलं आहे, के पी आयज. काही महत्त्वाचे लॉंग फॉर्म असतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि निपुण भारत या व्हिडिओमध्ये जेवढे काही लॉंग फॉर्म असतील ते लक्षात ठेवायचे, ते देखील विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तुम्ही आता टेटची एक्झाम देताय, पुढे कोणतीही एक्झाम द्याल किंवा इन सर्व्हिसमध्ये असाल, तुम्हाला हे लॉंग फॉर्म माहिती पाहिजे. ट्रेनिंगमध्ये आपल्याला परत परत तेच येतात, पुढच्या दुसऱ्या एक्झाम असतात त्याच्यामध्ये हे विचारले जातात. ठीक आहे, तर निपुण भारत योजनेमध्ये तर या योजनेच्या यशाचं मूल्यांकन करण्यासाठी कोणते प्रमुख निर्देशक की परफॉर्मन्स इंडिकेटर्स वापरले जाऊ शकतात? तर पहा, याचं आपण उत्तर पाहूया. केवळ शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या, केवळ शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले की नाही हे पाहिलं जाईल का? केवळवाले हे दोन पर्याय या ठिकाणी मी एलिमिनेट करतो. ठीक आहे, केवळ परीक्षांचे निकाल. तुम्ही म्हणाल तिन्ही पण केवळ झाली, इतकं सोपं आहे का? फक्त तुम्हाला ढोबळमानाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु आपलं उत्तर, आपल्या व्हिडिओचा उद्देश काय, तुम्हाला प्रश्न आणि उत्तर व्यवस्थित माहीत झालं पाहिजे. तर पहा, तिसरी इयत्ता पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाची पातळी, पटसंख्या आणि शिक्षकांची उपस्थिती. पहा, तीन गोष्टी सांगितल्या. विद्यार्थ्यांच्या संख्याज्ञानाची पातळी कितवीच्या, तिसरीच्या, त्याच्यानंतर पटसंख्या आणि शिक्षकांची उपस्थिती. या ठिकाणी हे की परफॉर्मन्स इंडिकेटर्स असणार आहेत. ठीक आहे, मूल्यांकनासाठी हे महत्त्वाचे निर्देशक असणार आहेत. कोणकोणते? एक तर तिसरीच्या मुलांच्या संख्याज्ञानाची पातळी, पटसंख्या आणि शिक्षकांची उपस्थिती. चला, आता लक्षात राहिलं असेल. निपुण भारत योजनेत मिशन मोडमध्ये काम करण्याचा अर्थ काय आहे? केवळ जलद गतीने काम करणे, विशिष्ट उद्दिष्टे वेळेत साध्य करण्यासाठी केंद्रित आणि समन्वित प्रयत्न करणे, नियमित सरकारी कामकाज करणे, सुट्ट्यांमध्येही काम करणे. तर पहा, निपुण भारत योजनेमध्ये मिशन मोड याचा अर्थ काय होतो? तर पहा, विशिष्ट उद्दिष्टे वेळेत साध्य करण्यासाठी केंद्रित आणि समन्वित प्रयत्न करणे म्हणजे काय आहे? मिशन मोडला असणं आहे. चला, मिशन मोडमध्ये काम करणे म्हणजे एका निश्चित ध्येयावर लक्ष केंद्रित करून सर्व संबंधित घटकांनी एकत्र येऊन प्रभावीपणे काम करणे, जेणेकरून उद्दिष्ट वेळेत पूर्ण होतील.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस महत्त्वाचा प्रश्न आहे. निपुण भारत योजनेच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक आर्थिक तरतूद कशी सुनिश्चित केली जाईल? खूप महत्त्वाचा आहे. पहा, आर्थिक तरतूद, फायनान्स महत्त्वाचा असतो. केवळ केंद्र सरकारकडून निधी मिळणार, त्यानंतर केवळ राज्य सरकारकडून, केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नांनी शिक्षण क्षेत्रातील गुंतवणुकीला प्राधान्य देऊन. तर पहा, या ठिकाणी केवळ केंद्र सरकारकडून निधी भेटणार आहे का, का केवळ राज्य सरकारकडून? तर पहा, केंद्र आणि राज्य दोन्ही मिळून मगाशी पाहिल्याप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नांनी शिक्षण क्षेत्रातील गुंतवणुकीला प्राधान्य देऊन दोन्हीही या ठिकाणी निधी प्रोव्हाइड करणार आहेत, केंद्र आणि राज्य. चला, प्रश्न क्रमांक एकोणतीस, निपुण भारत योजनेतील कल्पना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसच्या कोणत्या विशिष्ट तत्त्वज्ञानावर आधारित आहे जी केवळ साक्षरता आणि संख्याज्ञानापेक्षा अधिक व्यापक दृष्टिकोन ठेवते? तर दोन हजार वीसच्या एन ई पीच्या कोणत्या विशिष्ट तत्त्वज्ञानावर आधारित निपुण भारत योजनेची कल्पना आहे? तर याचं उत्तर या ठिकाणी पहा, सर्वांगीण विकास, हॉलिस्टिक डेव्हलपमेंट हा शब्द आपण एन ई पीच्या लेक्चरमध्ये ऐकलेला आहे. ज्यांनी लेक्चर पाहिले नाही त्यांनी नक्की पाहून घ्या. ठीक आहे. तर सर्वांगीण विकास आणि शिकणाऱ्यांना सक्रिय बनवणे, मेकिंग लर्नर्स ॲक्टिव्ह या तत्त्वज्ञानावर आधारित जे भाषिक, सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक विकासावर लक्ष केंद्रित करते. चला, पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी स्पष्टीकरण तुम्ही पाहू शकता. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या ॲपवर भेटणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सध्याला फक्त प्रश्न आणि उत्तरं याच्यावर फोकस करा. निपुण भारत योजनेत विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे नियमित आणि सर्वंकष मूल्यांकन म्हणजेच regular and comprehensive assessment of student progress हे करण्यासाठी कोणत्या तंत्राचा आणि साधनांचा वापर केला जाईल जे केवळ स्मरणशक्तीवर आधारित नसतील, फक्त स्मरणशक्तीवर आधारित नसतील असं विचारले. पहा, शेवटचा या ठिकाणी वाक्य पाहायचं. आणि आता बघा, केवळ लेखी परीक्षा आणि गुण देणे. ठीक आहे, लेखी परीक्षा जरी म्हणलं तरी स्मरणशक्तीवर आधारित असते, नाही. केवळ तोंडी परीक्षा नाही. शेवटच्या वाक्यावर आपण दोन पर्याय एलिमिनेट करू शकतो. तर पहा, शेवटचा पर्याय मूल्यांकन पूर्णपणे बंद करणे हे नाही. या ठिकाणी विचारलं काय आपल्याला की कोणत्या तंत्राचा आणि साधनांचा वापर केला जाईल. ठीक आहे, तर पर्याय ड जो आहे तो निगेटिव्ह पर्याय आहे. पहा, या ठिकाणी तंत्र पहा, निरीक्षण असणार आहे, ऑब्झर्वेशन, प्रात्यक्षिक कार्य असणार आहे, परफॉर्मन्स टास्क असणार आहेत, पोर्टफोलिओ असणार आहे, गट कार्य असणार आहे आणि स्वयं मूल्यांकन असणार आहे. ठीक आहे, सेल्फ असेसमेंट असणार आहे. यासारख्या विविध पद्धतींचा वापर केला जाईल. तर खूप महत्त्वाचे निपुण भारत संबंधीचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गडबडीमध्ये एखादा उच्चार चुकला असेल तर समजून घ्याल ही माझी अपेक्षा आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून आपण जे यूट्यूबवर सर्व फ्री टेस्ट सिरीज म्हणा किंवा लेक्चर्स जेवढे जास्तीत जास्त घेता येतील ते बनवते, त्यासाठी मला आणखीन प्रोत्साहन भेटणार आहे. येणाऱ्या परीक्षेपर्यंत वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्की प्रयत्न करेल. Akshay Gore हे ॲप जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. इथून पुढे देखील यूट्यूबला अशा प्रकारचे लेक्चर्स येत राहतील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.